नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 152वा. या पाठमध्ये आपण 6 ते 9 सप्टेंबर या दरम्यानच्या सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण इथे कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जातील. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकतंच पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा या फ्रान्स या देशामध्ये पार पडल्यात बघा, फ्रान्स या देशामध्ये, आणि त्यावर पहिला प्रश्न आपल्याला विचारण्यात आला आहे. तर प्रश्न काय आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर याचं उत्तर सांगण्यापूर्वी मित्रांनो, भारताने आतापर्यंत सर्वोत्तम कामगिरी ही बघा यावर्षी केली आहे. जर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेचा विचार केला तर आतापर्यंत सर्वोत्तम कामगिरी ही यावर्षी भारताने केली आहे. तर यामध्ये भारताने पर्याय क 29 पदके जिंकली आहेत बघा. जी काही पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली फ्रान्स या देशामध्ये, तर त्यामध्ये भारतातील 84 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. 12 खेळांमध्ये 84 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता आणि त्या 84 पैकी 29 पदके आपल्याला बघा भारताला मिळालेली आहेत. किती तर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 29 पदके ही भारताने जिंकलेली आहेत. त्या 29 मध्ये 7 सुवर्ण, बघा सांगतो, 7 सुवर्ण, 9 रौप्य आणि 13 कांस्य असे 29 पदके ही भारताने यामध्ये जिंकलेली आहेत आणि ही सर्वोत्तम कामगिरी आहे बघा आतापर्यंतची. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचे सर्वोत्तम पदके ही बघा 29 आहेत, म्हणजे आतापर्यंत सर्वाधिक पदके ही 29 भारताने जिंकलेली आहेत. या अगोदर 20चा आकडा कधी भारताने पार केला नव्हता, परंतु 2024 रोजी 20चा आकडा पार करून 29 पदके ही भारताने जिंकलेली आहेत. आता पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक कोणत्या देशाचा आहे? तर तो आहे चीन या देशाचा. चीन या देशाचा आहे बघा पहिला क्रमांक. चीन या देशाने 220 पदके जिंकले आहेत बघा, टोटल 220. आता सर्वाधिक सुवर्ण पदके कोणी जिंकले पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये? तर त्याचं उत्तर असणार आहे चीन. चीन या देशाने सर्वाधिक 94 सुवर्ण पदके जिंकले आहेत बघा, 94 सुवर्ण पदके. आता 220 जी काही पदके आहेत ती आपण वेगवेगळ्या वर्गानुसार पाहूया. 94 सुवर्ण पदक, 76 रौप्य पदक आणि 50 कांस्य पदक अशी एकूण 220 पदके चीन या देशाने जिंकली आहेत. जर टेबलनुसार आपण क्रमवारी पाहिली तर पहिल्या क्रमांकावर आहे चीन, दुसऱ्या क्रमांकावर आहे ग्रेट ब्रिटन, तिसऱ्या क्रमांकावर आहे अमेरिका आणि चौथ्या क्रमांकावर आहे नेदरलँड, असा क्रम आहे बघा. आणि भारत यामध्ये कितव्या स्थानावर आहे? तर भारत हा 18व्या स्थानावर आहे. पदक तालिकेमध्ये 18व्या स्थानावर आहे. आता जी काही भारताने 29 पदके जिंकली तर त्यामध्ये सर्वाधिक पदके ही बघा ॲथलेटिक्स या खेळ प्रकारात मिळाली आहेत भारताला. 17 पदके ही ॲथलेटिक्स या खेळात मिळालेली आहेत. त्यानंतर बॅडमिंटन या खेळात 5, नेमबाजी या खेळात 4 आणि तिरंदाजी या खेळामध्ये 2. एवढी माहिती आपण एका प्रश्नावरून कव्हर केलेली आहे. यामध्ये कुठलाही जरी प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. जर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा विचार केला तर सर्वाधिक पदके कोणत्या देशाने जिंकली होती? तर अमेरिका या देशाने जिंकली होती. त्यामध्ये भारताने किती पदके जिंकली होती? तर 6 पदके जिंकली होती. त्यामध्ये 5 कांस्य आणि 1 रौप्य पदक. आता भारताचा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कितवा क्रमांक होता? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची रेशीम जिल्हा म्हणून नवीन ओळख निर्माण झाली आहे? तर पर्याय क जालना जिल्हा. तर महाराष्ट्रातील जालना जिल्ह्याची बघा आता रेशीम जिल्हा म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. प्रश्न IMP star mark करून ठेवा, मुंबईला विचारला जाऊ शकतो. तिसरा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न IMP आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक कोण होते? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर आपण पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा त्याचं देखील आपण पाहूया. तर बघा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा नुकतंच एक महिन्यापूर्वी पार पडल्या. आता त्यावेळी उद्घाटनावेळी भारताचे ध्वजवाहक कोण होते उद्घाटनावेळी? तर ते होते बघा पर्याय अ, उद्घाटनावेळी PV Sindhu आणि शरद कमल अचंता हे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भारताचे ध्वजवाहक होते. आता समारोप सोहळ्यावेळी भारताचे ध्वजवाहक कोण होते? पॅरिस ऑलिम्पिकचा आपण बोलतोय, पॅरा ऑलिम्पिक नाही, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा. तर त्या समारोप सोहळ्यावेळी कोण होते? तर मनु भाकर आणि PR Sreejesh हे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यावेळी भारताचे ध्वजवाहक होते. आता या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, हरविंदर सिंग आणि प्रीती पाल. तर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर हरविंदर सिंग आणि प्रीती पाल हे भारताचे ध्वजवाहक होते. हे झालं समारोप सोहळ्याचं. जर उद्घाटनाचा विचार केला तर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव. सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव ही पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या उद्घाटनावेळी भारताचे ध्वजवाहक होते. समारोप सोहळ्यावेळी हरविंदर सिंग आणि प्रीती पाल हे होते.
आता यांचा जर थोडासा माहिती पाहिली तर याने बघा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदके जिंकली आहेत बघा. आता हरविंदर सिंग आणि प्रीतीपाल, सर्वात अगोदर प्रीतीपाल यांच्याविषयी माहिती पाहूया. तर 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत त्याने कांस्य पदक पटकावले आहे बघा. पॅराऑलिम्पिक स्पर्धेचा आपण बोलत आहोत, तर 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत त्यांनी कांस्य पदक जिंकलेले आहेत आणि पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी 2 कांस्य पदक जिंकले आहेत बघा, 2 कांस्य पदक. आणि एकाच पॅराऑलिम्पिक स्पर्धेत 2 पदक पटकावणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे प्रीती पाल. उत्तर प्रदेश या राज्याशी ती संबंधित आहे, उत्तर प्रदेश या राज्याशी ती संबंधित आहे. दुसरा पाहूया हरविंदर सिंग. तर हरविंदर सिंग यांनी तिरंदाजी या खेळ प्रकारात सुवर्ण पदक पटकावले आहे बघा. तिरंदाजी या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक पटकावलेले आहे आणि पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये तिरंदाजीमध्ये सुवर्ण पदक पटकावणारा पहिला भारतीय जर विचारला तर हरविंदर सिंग हे उत्तर असणार आहे. कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर हरियाणा या राज्याशी संबंधित आहे. उत्तर प्रदेश प्रीतीपाल, हरियाणा हरविंदर सिंग. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा अतिशय IMP प्रश्नात आणि एक्स्ट्रा जी काही माहिती आहे ती देखील अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा, कारण मुंबईची भरती ही लवकरच येत आहे आणि त्यासाठी हे प्रश्न सर्व अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. लेटेस्ट प्रश्न हे बघा या पोलीस भरतीमध्ये ट्रेंडिंग टॉपिक राहिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय ड रणधीर सिंग. आता आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी रणधीर सिंग यांची निवड झालेली आहे आणि हे पद भूषवणारे किंवा आता भूषवणार आहेत तर तसे करणारे बघा ते पहिले भारतीय ठरलेले आहेत. म्हणजेच आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी रणधीर सिंग हे यांची निवड झाली आणि आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी निवड होणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत रणधीर सिंग, पहिले भारतीय. अजिंक्य नाईक, अजिंक्य नाईक यांची बघा MCAच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. MCAच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे अजिंक्य नाईक. कपिल देव, जर कपिल देव यांचा विचार केला तर प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे कपिल देव यांची. आणि VVS Laxman यांची राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमीच्या प्रमुखपदी निवड झालेली आहे VVS Laxman यांची. प्रश्न पाचवा आहे, हा देखील महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर कोण 2024मध्ये देशात सर्वात जास्त आयकर भरणारा सेलिब्रिटी ठरला आहे? आयकर म्हणजे टॅक्स, टॅक्स भरणारा सेलिब्रिटी कोण ठरला आहे? तर पर्याय क शाहरुख खान. शाहरुख खान हा बघा 2024मध्ये देशात सर्वात जास्त आयकर भरणारा सेलिब्रिटी ठरला आहे. याने टोटल किती कोटी सॉरी किती कोटी कर भरला आहे? तर 92 कोटी कर एवढा शाहरुख खान याने भरलेला आहे. पहिला क्रमांक शाहरुख खानचा, दुसरा क्रमांक येतो विजय थलापती याने बघा नुकतंच नवीन पक्ष स्थापन केला आहे बघा विजय थलापती याने किती तर 80 कोटी एवढा कर भरला आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येतो सलमान खान. सलमान खानने किती कोटी कर भरला आहे? तर 75 कोटी कर भरला आहे. पहिला क्रमांक शाहरुख खान, विजय थलापती दुसरा, तिसरा आहे सलमान खान. सहावा प्रश्न आहे, जगातील कोणता देश सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण करणारा देश बनला? तर आपला भारत. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण भारताने बघा जगात सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण करणारा देश म्हणून अव्वल स्थान पटकावले आहे, जी लाजिरवाणी गोष्ट आहे. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारताचा सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू ठरला? तर पर्याय अ भारताचा माजी कर्णधार विराट कोहली हा बघा सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू ठरला आहे. सध्या कर्णधार कोण आहे? रोहित शर्मा, ODI आणि टेस्टचा. T20चा कोण आहे? तर सूर्यकुमार यादव. ODI आणि टेस्टचा कर्णधार आहे रोहित शर्मा, T20चा आहे सूर्यकुमार यादव. माजी कर्णधार कोण होता? विराट कोहली. रोहित शर्मा यांच्या नेतृत्वातच बघा भारताने 2024चा T20 world cup हा जिंकलेला आहे. कितव्यांदा? दुसऱ्यांदा. पहिल्यांदा जिंकला होता 2007 साली महेंद्रसिंग धोनी यांच्या नेतृत्वात. आठवा प्रश्न विचारला आहे, भारत आणि अमेरिका यांच्यात युद्ध सराव 2024 हा कोणत्या, सॉरी युद्ध अभ्यास 2024 हा सराव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय ड राजस्थान या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात विश्वशांती बुद्ध विहारचे उद्घाटन करण्यात आले? तर पर्याय अ लातूर. महाराष्ट्रातील लातूर या जिल्ह्यामध्ये बघा विश्वशांती बुद्ध विहारचे उद्घाटन हे राष्ट्रपती <clears throat> द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बघा उद्घाटन करण्यात आले. कोठे? तर लातूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेश सरकारद्वारे कोठे वैदिक 3D संग्रहालय उघडण्यात येणार आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क वाराणसी या ठिकाणी वैदिक 3D संग्रहालय बघा उघडण्यात येणार आहे. 11वा प्रश्न आहे, यंदाची मिस युनिव्हर्स स्पर्धा कोठे होणार आहे? तर ती होणार आहे पर्याय अ मेक्सिको या देशामध्ये होणार आहे यंदाची मिस युनिव्हर्स स्पर्धा.
12वा प्रश्न विचारला आहे, पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर पर्याय ड आपल्या भारतामध्ये करण्यात येत आहे पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन. 13वा प्रश्न विचारला आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या धर्मबीरने क्लब थ्रो खेळात कोणते पदक जिंकले? तर पर्याय अ सुवर्ण पदक. तर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या धर्मबीरने क्लब थ्रो खेळात, म्हणजे आता इथे उत्तर आपल्याला कळून गेलं, तर धर्मवीर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर क्लब थ्रो या खेळाशी ते संबंधित आहेत आणि त्या खेळ प्रकारात त्यांनी सुवर्ण पदक पटकावलेले आहे. बघा सुवर्ण पदक. एकूण भारताने सुवर्ण पदक किती पटकावले? तर 7 सुवर्ण पदक पटकावले आहेत. बघा लक्षात ठेवा. सर्वाधिक चीन या देशाने पटकावलेले आहेत. किती? तर 94. पुढचा 14वा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाने सेमी कंडक्टर क्षेत्रासह 4 करारावर स्वाक्षऱ्या केल्या? तर पर्याय ब सिंगापूर. भारत आणि सिंगापूर देशाने सेमी कंडक्टर क्षेत्रासह 4 करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. पुढचा आहे 15वा प्रश्न, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन 2024 कोठे होणार आहे? तर ते होणार आहे पर्याय ब हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी होणार आहे. बघा हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन. तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेवंत रेड्डी. पुढचा 16वा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशातील किती शिक्षकांचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला? तर पर्याय ड 82. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातील 82 शिक्षकांचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. 17वा प्रश्न आहे, मगाशीच आपण पाहिलं पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणारा पहिला तिरंदाज कोण ठरला? तर पर्याय क हरविंदर सिंह. हा बघा पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणारा पहिला तिरंदाज ठरला आहे. आणि हाच बघा समारोप सोहळ्यावेळी भारताचा ध्वजवाहक होता, मगाशीच आपण सर्व पाहिलं आहे. 16वा प्रश्न आहे, आशियन चॅम्पियन्स ट्रॉफीची हॉकीची जी काही ट्रॉफी आहे बघा, तर तिचं आयोजन कोठे केले जाणार आहे? तर पर्याय ड चीन या देशामध्ये केले जाणार आहे आशियन चॅम्पियन्स हॉकी ट्रॉफी 2024चे आयोजन. 17वा प्रश्न आहे, 900 गोल करणारा जगातील एकमेव फुटबॉलपटू कोण ठरला? तर पर्याय अ क्रिस्टियानो रोनाल्डो. हा बघा 900 गोल करणारा जगातील एकमेव फुटबॉलपटू ठरला आहे. त्यानंतर यांच्या संबंधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा सर्वाधिक फॉलोअर्स असणारा खेळाडू कोण आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो सर्वाधिक फॉलोअर्स असणारा. आणि जर आशियाचा विचार केला तर विराट कोहली.
त्यानंतर सर्वाधिक कर भरणारा खेळाडू जगाचा विचार केला तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मगाशी आपण सर्व सांगितलेलं आहे. 18वा प्रश्न आहे, यागी या चक्रीवादळाने कोणत्या देशाला प्रभावित केलेले आहे? तर पर्याय ब चीन. यागी या चक्रीवादळाने चीन या देशाला प्रभावित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या प्रणव सुरमा याने कोणते पदक पटकावले? तर पर्याय ब रौप्य पदक. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या प्रणव सुरमाने रौप्य पदक पटकावलेले आहे. कोणत्या खेळात? तर क्लब थ्रो या खेळामध्ये F51 या खेळ प्रकारात रौप्य पदक पटकावलेले आहे प्रणव सुरमाने. पुढचा 20वा प्रश्न आहे, 20 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताने एकूण किती पदके पटकावली? तर पर्याय ब 5. 20 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताने 5 पदके पटकावलेली आहेत. आता कोणत्या देशात आयोजन करण्यात आले होते? तर स्पेन या देशामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, क्रिकेट जगात कोणता खेळाडू देशात सर्वाधिक आयकर भरणारा खेळाडू ठरला? तर पर्याय क विराट कोहली. विराट कोहलीने बघा 66 कोटी एवढा कर भरलेला आहे आणि हा क्रिकेट जगतात सर्वाधिक आयकर भरणारा खेळाडू ठरला आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो MS Dhoni, पहिला क्रमांक येतो विराट कोहली. पुढचा शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कर्जत येथील चित्रकार पराग बोरसे याला कोणत्या देशाचा फ्लोरा बी गुफिनी पुरस्कार जाहीर झाला आहे? तर पर्याय ब अमेरिका. महाराष्ट्रातील कर्जत येथील चित्रकार पराग बोरसे याला अमेरिका या देशाचा फ्लोरा बी गुफिनी पुरस्कार हा जाहीर झाला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 चालू घडामोडीचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करायचा जास्तीत जास्त, कारण अतिशय प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.